नमस्कार शेतकरी मित्रांनो, SOIL कल्चरचा दुसऱ्या डोसमुळे वालवडीमध्ये जबरदस्त असा फरक दिसत जाणवत आहे. भरपूर प्रमाणात फुल आणि भरपूर प्रमाणात मगर लागलेली आहे आणि सेटिंगसुद्धा जबरदस्त होत आहे. खूप जबरदस्त रिझल्ट आहे SOIL कल्चरचा. मी आतापर्यंत दोन महिन्यामध्ये दोन किट सोडलेले आहे. हे बघू शकता तुम्ही. संपूर्ण शेत हे पूर्णपणे सफेद झालेलं आहे आणि या का एवढं सफेद होण्यासाठी अडीच महिन्याचा कालावधी लागतो. SOIL कल्चरमुळे हे काम फक्त दोन महिनेच झालेले आहे. SOIL कल्चर नक्की वापरून बघा, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे. रासायनिक खतापेक्षा कधीही परवडेबल आहे, एकदम स्वस्तामध्ये आणि शेतीला एकदम पूरक असा रिझल्ट आहे. बघा.